निवडणूक प्रचारासाठी असा परदेशी आणि अवैध पैसा घेणं हा गंभीर गुन्हा आहे, हे कोर्टाने स्पष्ट केलं.
मग शिक्षा काय दिली? कारण माजी राष्ट्राध्यक्षांना शिक्षा होणं हे ऐकिवात नाही सहसा.
न्यायालयाने निकोलस सार्कोझी यांना एकूण 5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली.
5 वर्ष.
हो, पण यात एक गोष्ट आहे. या 5 वर्षापैकी 2 वर्ष त्यांना प्रत्यक्ष तुरुंगात राहावं लागेल आणि उरलेली 3 वर्षांची शिक्षा निलंबित ठेवली आहे.
म्हणजे?
निलंबित म्हणजे काय?
म्हणजे?
म्हणजे जर त्यांनी या काळात दुसरा कुठला गुन्हा केला नाही तर त्यांना ती 3 वर्ष तुरुंगात जावं लागणार नाही. पण 2 वर्षांचा प्रत्यक्ष तुरुंगवास तो अटळ आहे.
2 वर्षांचा तुरुंगवास, खरंच मोठी शिक्षा आहे ही. देशाचं सर्वोच्च पद भूषवलेल्या व्यक्तीसाठी तर खूपच. सार्कोझींनी काय म्हटलं यावर? त्यांनी मान्य केलं आहे?
नाही, सार्कोझींनी सुरुवातीपासून हे आरोप नाकारले आहेत. ते म्हणतायत की हे राजकीय षडयंत्र आहे, ते निर्दोष आहेत. निकालाच्या